राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची आज पुन्हा ईडी चौकशी होणार आहे. रोहित पवार त्यासाठी ईडी कार्यालयाकडे रवाना झालेत. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणी याआधी चोवीस जानेवारीला त्यांची बारा तास चौकशी झाली होती. ईडी चौकशीच्या विरोधात शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमकही झालेले होते. ईडीच्या कारवाईचा निषेध नोंदवण्यासाठी आजही शरद पवार गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. तर दुसरीकडे ईडी विरोधात कार्यकर्त्यांकडून शासकीय कार्यालयांबाहेर घंटानाद करत निषेध आंदोलन सुरू.
जय हिंद, जय महाराष्ट्र मी म्हणालेलो आहे आणि आजची एन्क्वायरी कशी जाती बघूया. पण एकच आहे, योगायोग बघा, इलेक्शन आता पुढच्या काही महिन्यांमध्ये लागणार आहेत या देशामध्ये आणि अशा प्रकारच्या कारवाई सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे सामान्य लोकांमध्ये चर्चा वेगळी आहे. मी अजूनही समजतो अधिकारी त्यांचं काम तिथं करत आहेत, प्रामाणिकपणे करत आहेत, पण इलेक्शनच्या तोंडावर अशा कारवाई झाल्यानंतर लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की कुठेतरी लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न काही लोक करतात का काय.